तर इथे माझं आवरून झालेलं आहे आणि साडी पण घातलेली आहे. आणि कोणती साडी तुम्हाला दाखवते.
मला माहित झालं. कसं आहे जेवण?
एकदम मस्त.
मी केलंय.
तू केलं?
मग.
<laughs>
बाय अर्णव.
हाय, हॅलो, नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे तुमचं. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता वाजले आहेत 11 आणि ना इथे मी घर पूर्ण क्लीन केलेलं आहे, बघू शकता. इतक्यात आवरून म्हटलं चला तुमच्याशी बोलू. आणि तांदूळ पण मी वरती घेऊन आलेली आहे, म्हणजे मी आणि वैभवने आणले. तर इंद्रायणी तांदूळ, जिरा तांदूळ त्या दिवशी घेतलेले, तर ते आणलेले आहे. आणि आज सकाळी सकाळीच गुड्डीचा 7 वाजताच फोन आलेला. माझी बहीण जी लग्न झाली आता नुकतीच, तिचा फोन आला. ती म्हणे जेवायला आमंत्रण तुम्हाला म्हणे आहे आमरस पोळीचा. तर मग रुपालताई, मी, मम्मी आम्ही जाणार आहे. तर थोड्या वेळाने निघूच आणि मस्त साडी घालणार आहे आज मी छानपैकी. तर जेव्हा रेडी होईल ना त्यावेळेस तुम्हाला दाखवेलच कोणती साडी वगैरे घालणार. आणि आता ना पटापट एक्सरसाइज करून घेते. माझा स्वयंपाक पण झाला आहे मस्त. इंद्रायणी तांदळाची, नवीन तांदळाची खिचडीसुद्धा केलेली आहे. आणि आता आवरून घेते पटापट, म्हणजे आवरलेलंच आहे, एक्सरसाइज करायची आहे. नंतर आंघोळ वगैरे करून मस्त रेडी होणार. कियाराला सुद्धा मस्त छान ड्रेस घालून देणार. तर तेच, चला आता मी पटापट आवरून घेते आणि कोणती साडी घालते ते नंतर तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे माझं आवरून झालेलं आहे आणि साडी पण घातलेली आहे. आणि कोणती साडी तुम्हाला दाखवते. तर चला, सिम्पल आवरलेला आहे एकदम, बघू शकता. आधी मेकअप माझा, ब्लश राहिला माझा लावायचा, तो लावते. आधी साडीचा लुक दाखवते. चला, तर बघू शकता माझी साडी. ओ, पाऊस आला. हा. तर बघू शकता ही साडी घातलेली सिल्कची, मस्त जांभळा कलर आहे आणि मला खूप आवडते, कारण की खूप पातळ, एकदम हलकी आणि इतकी सुंदर दिसते. बघू शकता, कलर पण मस्त आहे. मी असा मिऱ्यांचा पदर घेतला होता, पण मला जमलाच नाही नीट, म्हणून मी असाच पदर घेतलेला आहे. तर असं आवरलेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा माझा लुक आजचा. आणि आता मी ना हे लावते, काय म्हणतं आपलं, ब्लश लावते, घेऊन येते पटकन. तर पाऊस खूप जोराचा आला आहे, इतकं वादळ सुटलेलं आहे खूप. खिडकी लावून.
खूप वादळ सुटलेलं आहे. माझं ब्लश लावते मी मस्त. मेन गोष्ट तीच विसरून गेली. आता रुपालताई पण फोन आला होता तिचा, ती येते थोड्या वेळाने निघते. ती म्हणे आवरून ठेव, म्हणून मी आवरून ठेवलं. माझा फेवरेट ब्लश. तर माझा ब्लश बघू शकता. तर इथे लावून झालेला आहे ब्लश. तर चला आता रुपालताई येते, आम्ही निघतो आणि तुम्हाला नंतर बोलते. चला, इतका पाऊस आलेला आहे ना, बघू शकता खूप पाऊस चालू आहे. कसं काय जायचं गाडीपर्यंत काय कळत नाही मला. कियाराला हा ड्रेस घालून दिलेला आहे, वियाने सिंपल घातलं आणि मी ही पर्स घेतलेली, बघू शकता. चला.
आता ते मागचं उघडलं असेल ना.
इकडे इथे लकी पण आलेला आहे, भारी आहे. कट केली. लकी रुपालताई इकडे, तुझी पण साडी दाखव. चला.
असं फक्त.
तुला हा काही नाही व्हिडिओ.
आणि आता आपण काय करू, 5 जणी असेच बसून घेऊ फोटो फोटो. नंतर जेवण झालं का कुंकू लावताना काढून घ्यायचं. तुम्ही काढून ठेवायचं ना, बरोबर ना?
लाईट गेली होती, तुम्ही आले लाईट.
हा. येऊ ना इथे बस, इथे ये बाई, ही बघ चटई तुला.
या, हे बघ.
चल इथे माझ्याजवळ इथे. चल.
नीट लक्ष द्या, पाय दुखतो.
काय खातो? भात ते काय खातो?
कसं आहे जेवण?
एकदम मस्त.
मी केलंय.
तू केलं का? तू केलं काय?
मग हो, बघ.
पुरणपोळी.
विश्वास नाही बसत.
आणि पुरणपोळी कोणी केली?
मी.
तूच केली का?
अर्धे त्यांनी केले, अर्धे मी केलं.
हा, भारी आहे. मस्त.
तुझ्या खाल्ल्या गेल्या असतील आधी.
आणि
होत नाही का?
हा दा कोण कोण होतं?
असं काय असं काय?
गणेश थवील ना, विमल थवील.
नाही नाही, मी ओळखत.
तो झेरॉक्स आहे त्याचं, ते झेरॉक्सचं काम नाही भरत आणि
गार मारतो.
हा हा हा.
तो.
पाहिला असेल कधी, पाहिला असेल पण लक्षात नसेल.
पाहिलं असं पण लक्षात नाही माझ्या.
नाही, तो कास्ट माउंटेन.
अय, तुम्हाला जेवायचं नाही? अय टकलू, जेवायचं नाही तुला?
नाही, तू टाकलू.
तुला जेवायचं नाही? सार भात देऊ का?
सारभात नाही.
हा. चमच्याने खा.
नको, सार काय?
रशी, मटणाची रशी.
अरे सारशी मटणाची.
जेवण झालं आणि आता इथे बाहेर आली गॅलरीमध्ये. इतकी झाडं लावलेली आहे भारी भारी, तुम्हाला दाखवते. तर इथे बघू शकता, हे याचं झाड आहे कसलं
शॅम्पू मध्ये बी
ते आणि ते पण
जास्वंदीचं, आपलं याचं
जीन्स वेगळे.
मनी प्लांट, तुळशी आणि पानाचं झाड किती मस्त आहे. वा, भारी आहे एकदम. हे शोची झाड आहे, गवती चहा पण लावलेला आहे, कढीपत्ता आणि अशी झाडं लावलेली बघू शकता. इथे मनी प्लांट आहे.
इतकं भारी हो ना.
माझं जास्त भारी.
म्हटलं आता घाल तुला कोणती साडी नाही घालत ती ना, घालतच नाही.
असं काही कार्यक्रम असला तर मस्त वाटतं साडी घालायला.
बस का?
तुला कोणता देऊ?
कोणता पण.
कोणता पण पिंक आहे.
तो ब्ल्यू छान आहे ना.
तुला पाहिजे का?
ते तुळजापूरला गेलं होतं ना, मग यांना म्हटलं बांगड्या घेऊ, म्हटलं मला माहिती होतं सवासणीला दोन दोन बांगड्या लागतात.
हिरव्या ना?
हा, हिरव्या.
हा, त्या पाहिजे.
मग मी कशाला घेता? राहू दे मग आता.
हा, नाही ना, मी तर कोल्हापूरला कोणी बी गेलं का सांगून देते बांगड्या.
हा.
चांगल्या असतात हिरव्या.
बांगड्या बांगड्या चांगल्या असतात ना ते एकदम.
हा.
आपल्याला मला माहित होतं सवासणी घालायचे म्हटलं तर दोन दोन बांगड्या घेऊ.
आता मागच्या वर्षी त्या शेजारच्या गेले म्हणे मला बांगड्या घेऊन ये बरं का हिरव्या.
हम्म, हम्म.
तिथल्या चांगल्या असतात कोल्हापूरमधल्या.
नाही, तुळजापूरच्या पण चांगल्या.
तुळजापूरच्या असं तिथून आणलेल्या.
हा. हम्म.
हा.
दे बाई, दे गाव.
नको.
हा.
एक आहे ते
लकी व्हिडिओ काढत होता म्हणून दिसला नाही, आता दिसलाय.
पूर्ण एक काढ ना.
आता यांचं जेवण चालू आहे. काय इथे बसलं, पुढे बसायचं ना.
हा ना, गरम
हा, किचन मध्ये कसलेच गरम होईल ना काम केल्याने लगेच.
आता थोडं येते तर अशी टाकते.
दुसरा नाही
ते गुड्डी
टी शर्ट.
गुड्डी आता लास्टला जेवण करते हो ना.
पोळी पण घ्यायची ना पोळी.
त्याला जायचं होतं वाटतं.
हा.
उठला तर 5:30, 5.
ते मग त्यांच्या मित्राच्या गाडीत गेली, गाडी होती.
मग
हा का? का बरं मग?
आजची सुट्टी भेटत नाही, नव्हती ना, म्हणजे अर्धी होती.
हा.
तिकडून चाललो आम्ही.
हा, मग
ती पर्स दे ना माझी.
ए, माझी पण पर्स का.
मग येतो मग.
मी निघतोय.
बाय अर्णव.
थोडा वेळ ॲडजस्ट कर ना. काही नाही आता हे
हा, मग उतरायला.
बाई, गुड्डी मावशीला बाय कर. बाय कर ना, बाय.
बाय कर.
अनिश बाय.
बाय कर.
अनिश अनिश टकलू.
बाय बाय. झोप लागली ना.
हा, झाला आता त्याचं भरलं त्याचं पोट.
बाय कर गुड्डी मावशीला. गुड्डी मावशीला बाय कर ना.
चला मग फोन करा घरी गेली का. हा
हा,
या मग.
हा, सांगू आम्ही.
जेव्हा येणार तेव्हा फोन कर मग.
हा, आता सुट्टी राहिली का मगच.
हा, चल.
काय करणार होता?
तर आता इतक्यात घरी आलो, इतक्यात रुपालाईन सोडलं आणि मम्मीन ते पण उतरले इथे बस स्टॉपवर. आता ते पण जातील घरी, गाडी नव्हती आणली त्यांनी. तर आलो इतक्यात, खूप दम लागला आणि मस्त जेवण झालं, मस्त पुरणपोळी वगैरे छान होतं केलेलं. आणि गजरा पण लावलेला आहे, मी बघू शकतो इथे. तर आता थोडं बसते आणि नंतर बोलते तुमच्याशी. तर थोडासा आराम केला होता आणि आता स्वयंपाकाची तयारी. तर इथे बनवते मी मस्त विहान आणि मीच आहे ना जेवायला आणि कियारा आहे. तर कियारा तर काही एवढं एवढं खाते, ती काही जास्त खात नाही. आता संध्याकाळी तिला मी जेवण दिलं होतं, म्हणजे दूधपोळी दिली होती, नाश्ता. तिला एवढी भूक पण नाही. तर म्हटलं चला अंड्याची चटणी विहानला आणि चपात्या करते आणि मला आणि ना चपात्या करून घेते. आणि इथे अंडे आणलेले, अंडे होते, तर मग विहानला चटणीच करून देते. कियारा, अंड्याची चटणी पोळी खाशील का झिंग्या खाशील? झिंग्या आणि पोळी खाणार? कियाराला आणि मला खूप झिंग्या आवडतात, हो ना? <laughs> काय पापड पाहिजे तिला? उडदाचे पापड खूप आवडते तिला. आता पापड भाजून देते. चला. केलं सुरू? तर इथे मी ना स्वयंपाक करते फक्त विहान आणि माझ्यापुरता. आणि कियाराला तर आताही दिली होती संध्याकाळी दूधपोळी, पण तरी तिला मी देईल. तर सिंपल अंड्याची चटणी चपात्या करणार आहे. आणि सकाळची आपली हे पण आहे, खिचडी आहे, अजून काय म्हणतात आपलं वांग्याची चटणी केलेली ती पण आहे. कारण तुम्हाला माहिती आहे, गुड्डीच्या घरी गेलो होतो जेवायला, तर मग घरी जेवलीच नव्हती, तर स्वयंपाक तसाच उरलेला आहे. फक्त मी पोळ्या जास्त केल्या नव्हत्या, मग पोळ्या करते आता जास्त. आणि चला आता स्वयंपाक झाला की बोलते तुमच्याशी. तर मस्त जेवण झालं आणि आता बसली आहे. मस्त नेटफ्लिक्सवर पिक्चर लावलेला आहे, तोच बघते. तर एरिक पिक्चर आहे, म्हणजे सिरीज आहे, ते बघते. तर विहान झोपला इथे आणि कियारा आहे. आता जाऊ आम्ही झोपण्यासाठी. आम्ही पण थोडा वेळ बघितला तर छान वाटला. म्हटलं चला बोलू तुमच्याशी. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा. माझ्या बहिणीकडे गेली होती, मस्त पुरणपोळीचा स्वयंपाक केला होता तिने. तिने स्वतः केला होता सगळ्या हाताने तिच्या, पहिल्यांदाच. नाही तर ती घरी एवढी काहीच करत नव्हती, पण सासरी गेल्यावर मुली शिकूनच जातात सगळं. तर खूप छान स्वयंपाक केला होता, मस्त जेवण झालं, इतकं पोट भरलेलं होतं. म्हणून मग आता पोळी आणि भाजीच असं केलं तुम्ही, भात वगैरे जास्त केलंच नव्हतं. तर मस्त जेवण झालं आणि इतक्यात डिशवॉशरला भांडे लावले, घर आवरलं, म्हणजे झाडून काढलं. आणि उद्या तांदूळ पण भरून ठेवायचे मला ड्रममध्ये, तसं तुमच्यासोबत मी शेअर करेलच पुढच्या व्लॉगमध्ये. तर व्हिडिओ इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा व्लॉग बघायला आवडला असेल. जर आजचा व्लॉग बघायला आवडला असेल, प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.